नमस्कार मित्रांनो, मी सुनील लाडके, पालघर संस्कृती या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त आणि खुश राहा. तर मित्रांनो, मी आलो आहे आपला फेवरेट जागेवरती. इथले मित्रांनो खूप सारे व्हिडिओ म्हणजे हे जागेचे तुम्हाला बघायला भेट भेटलेच असतील आपल्या या चॅनलवरती. तर मित्रांनो, हे आमची फेवरेट जागा, म्हणजे कधी निवांत आपल्याला कुठे बसायचं असेल किंवा एक निवांत अशी जागा जी आपल्याला पाहिजे ना, ते ठिकाण मित्रांनो बघू शकता. कुठे काय कसला आवाज नाही, गोंगाट नाही, काहीच नाही, अशी हे फेवरेट आपली जागा. आणि मित्रांनो तुम्ही पण ये, तुमची पण ही फेवरेट जागा बनेलच. खूप सुंदर असा व्ह्यू आहे, कारण पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये मित्रांनो सर्वकडे हिरवगार असं असतं. रान आहे कुठे मित्रांनो आपण शेती केली, म्हणजे आपल्या जे बांधवांनी शेती केली आहे ती आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपण नाचणी कशी असते ना, म्हणजे नाचणीचे रोप कसे असते मित्रांनो, ते तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो आत्ताच आपल्या डहाणू तालुक्यामध्ये म्हणजे एक आपला भाऊ आंबील म्हणून आंबील पेज प्रसिद्ध अशी झाली आहे ज्वारी आणि नाचणीची. तर त्याचं महत्त्व आहे मित्रांनो, म्हणजे नाचणी आपण जर नाचणी नाचणीची पेज किंवा आंबील किंवा त्याची बाख भाकरी बनवली आणि मित्रांनो ते डायबेटीस म्हणजे जो शुगर ज्याला असतो, जो बिमारी म्हणजे शुगरची बिमारी असते ना, त्यांनी तर मित्रांनो त्याच्यासाठी उत्तम आहे आणि त्यांनी खावंच. तर जे डायबेटीस असतात ना मित्रांनो त्यांच्याकडे तर नाचणी असतेच, म्हणजे आपण मित्रांनो त्याला नागली म्हणतो, म्हणजे नाचणी हा मराठी शब्द आहे, आपल्या आदिवासी भाषेमध्ये आपण त्याला मित्रांनो नागली म्हणतो. तर त्याच्या तुम्हाला रोप कसं आहे ना ते दाखवणार आहे. आणि त्याचे जे जे त्याला मित्रांनो जो येतो त्याला गोंडा म्हणतात, तर ते पण दाखवेन. पण सध्या मित्रांनो ही आपल्याकडे जी नाचणी आहे ना, म्हणजे नागली आहे ती गरवी आहे, म्हणजे त्याला तीन चार पद्धतीचे मित्रांनो नाचणी असते. काही हलकी असते, काही गरवी असते, काही काहींना मित्रांनो शितोळी म्हणतात म्हणजे ती हलकी असते, काही क मित्रांनो त्याला तांबडी असे म्हणतात, म्हणजे ती दोन तीन व्हरायटीचे असे नाचणीचे प्रकार आहेत. तर तुम्हाला आज मी त्याचे रोप कसं आहे ना ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण त्या ठिकाणी जात आहोत. तर मित्रांनो जाता जाता तुम्हाला सांगतो की आपलं आता म्हणजे मॉनिटायझिंगचा जो टप्पा असतो ना तो पार करणार थोड्या दिवसांनी. तर मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा, कारण दीडशे सबस्क्राईब आपल्याला लागतात. दीडशे सबस्क्राईब म्हणजे काय मित्रांनो एकदम मोठा आकडा नाही, तर ते आपल्याला सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो तुम्ही सपोर्ट करणार करालच अशी मी तुमच्याकडून आशा करतो. तर चला आता आपण त्या ठिकाणी जाऊ. आणि इकडे भात लावले आहे, इकडे मित्रांनो ज्वारी आहे, वरी आहे, नाचणी आहे, भुईमूग आहे, आज उडीद आहे, तुवर आहे. तर आज आपण नाचणी कशी लावलेली आहे ना मित्रांनो ती दाखवतो. तर चला, तर मित्रांनो आता आपण पोहोचलोच आहे जे नाचणी लावली त्या ठिकाणी, <clears throat> जिथे नाचणी लावली आहे ना त्या ठिकाणी. आणि तुम्हाला नाचणीचे रोप कसं आहे ना ते मित्रांनो दाखवतो. तर अशा पद्धतीने हे पूर्ण हे नाचणीचे रोप आहे, बघू शकता. आता याला मित्रांनो कमसे कम म्हणजे दहा ते पंधरा दिवसांनी याला नाचणी येईल. तर मित्रांनो ही नाचणी आहे, तर जेवढं म्हणजे त्याची हाईट असते ना आणि त्याचा हा जो बुंदासारखा आहे ना, हा जसा जाड असेल ना तशी ह्याला नाचणी म्हणजे एकदम चांगली येईल, म्हणजे ती फुललेली सारखी दिसते. मित्रांनो ह्याला खाली एकच येते, एक नाचणीला एकच गोंडा असतो, पण त्या गोंड्यामध्ये भरपूर नाच नाचणी असतात. म्हणजे ते जे बी असतं ना ते आपल्याला म्हणजे शंभर ते दीडशे दोनशे किंवा जास्त पण त्याचे जे दाणे असतात ना ते असतात ह्याच्यामध्ये. तर अशी हे नाचणीचे हे रोप आहे. तर मित्रांनो दाखवा असा वाटला म्हणून, कारण खूप हे गुणकारी नाचणी आहे म्हणजे नागली. ह्याची आपण जो डायबिटीस पेशंट असतो किंवा आपण पण मित्रांनो खाऊ शकतो, म्हणजे शरीर एकदम आपलं तंदुरुस्त असते आणि पौष्टिकता पण त्याच्यामध्ये असते. मित्रांनो लहान मुलांना पण आपण त्याची पेज किंवा भाकर करून देऊ शकतो आणि दिली तरी काय होणार नाही. तर इथलं तुम्हाला थोडं म्हणजे कुठे कुठे लावलेलं आहे ना ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण हा नाचणी आहे, हे नाचणीचे रोप. काही कांची वाढ जास्त झाली, काही कांची वाढ कमी आहे, तरी पण त्याला मित्रांनो नाचणी येते. असं की कमी आहे तर त्याला नाचणी येत नाही असं नाही. तर इकडे आहे हे पूर्ण नाचणी, हे नाचणीचे रोप अशा पद्धतीने. नाचणी म्हणजे मित्रांनो नागली, रागी. तर हे बघू शकता हा त्याचा बुंदा आहे. म्हणजे मित्रांनो असं आपण जमिनीवर खाली त्याला ठेवायचं असतं. आपण जसं भात लावतो ना त्या पद्धत पद्धतीने मित्रांनो ही लावायची नसते, तरी पण बघू बघू शकता किती मजबूत आहे.
अशी हे नाचणी आहे पूर्ण. तर आपले मित्रांनो जे आदिवासी बांधव आहेत ना ते तर नाचणी करतातच, आपली पण आहे नाचणी, तरी पण तुम्हाला दाखवावं असं वाटलं म्हणून मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तरी मित्रांनो याच्यामध्ये एक मला नाचणी म्हणजे वरती आली, त्याचा गोंडा बनला आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. मध्ये आहे तरी पण तुम्हाला दाखवतो कसा नाचणीला गोंडा येतो. बघू शकता हा मित हा मित्रांनो नाचणीचा हा गोंडा आहे. तर ह्याला किती सहा पाकळ्या आहेत. तर हे सहा जे पाकळ्या आहेत ना त्याच्यामध्ये हे जे लहान लहान कणसारखे दिसतात ना ह्याच्यामध्ये मित्रांनो नाचणी येते. म्हणजे जसं आपण भात कोवळं असतं ना, हे कोवळं आहे आणि पिकल्यानंतर मित्रांनो हे पूर्ण लाल होते आणि आपण जी लाल होते ती इथून कट करायची मित्रांनो. आपण भात इथून कट करतो, पण हे नाचणीचे जे हे रोप म्हणजे बी आहे ना मित्रांनो, जो गोंडा आहे तो आपण इथून कट करायचा, कारण आपण याची शेती केली आहे आणि आपण कापणी पण सुद्धा केली. तर हे त्याचा हा बोंडा आहे. तर बघू शकता हा मित्रांनो तुम्हाला दाखवा असा वाटला म्हणून दाखवतो. तर मित्रांनो ज्यांनी बघितले आहे त्यांनी पण कमेंट करा आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी पण कमेंट करा. तर मित्रांनो नाचणी ही म्हणजे ना नाचणी पिकल्यानंतर कशी दिसते मित्रांनो, आणि हे झोडपणी म्हणजे कशी करायची, ह्याची कुटणी कशी करायची, आपण भात जसं झोडतो ना त्या पद्धतीने ह्याची झोडपणी नसते मित्रांनो. ही एकत्र करायची आणि आपण जो खळा असतो त्या खळ्यामध्ये सुकवावं लागते. सुकवल्यानंतर आपण त्याला काठ्याच्या साहाय्याने म्हणजे बांबूचं घ्या किंवा सागाचे लाकूड घ्या लांब आणि त्याच्याने हे पूर्ण झोडपायचं असतं, म्हणजे कुटायचं असतं. तर अशा पद्धतीने हे आपली नाचणी आहे. तर मित्रांनो व्हिडिओ तर आवडला असेलच, तर आवडला असेल ना एक लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. आणि मित्रांनो ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचे एक सबस्क्राईब आपल्याला खूप मोटिवेशनल आणि फायदेशीर ठरेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.